पिंक गुलाबी ई रिक्षा योजना. महाराष्ट्र राज्यात सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पात पिंक ई रिक्षा 10 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी ही योजना राज्यात लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध असलेल्या 10 शहरात इच्छुक महिलांना पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालविण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षा ही योजना राज्यात लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पिंक ई रिक्षा या योजनेसाठी सर्व करांसह ई रिक्षाच्या एकूण किमतीवर राज्य सरकारकडून 20% अनुदान देण्यात येईल. 5 वर्षाच्या मुदतीसाठी 70% रकमेचे कर्ज उपलब्ध करून उर्वरित 10% रक्कम संबंधित महिलेला गुंतवावी लागणार आहे. त्यामध्ये पुणे, नाशिक, नागपूर, अहमदनगर, पिंपरी, अमरावती, चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर अशा 10 शहरांचा समावेश करण्यात आला आहे. पिंक ई रिक्षा या योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर शहरासाठी लाभार्थी संख्या 600 इतकी निश्चित करण्यात आली आहे.